मालवणी टी शर्ट वस्त्र करा. चल चल चलत राहू. बघू शकता एवढ्या बाईक्स लागल्या आहेत, हे बघा फुल पॅक. आम्ही आता घरी जायला निघ. किती रुपये देव खोये होय. भरपूर गर्दी झाली आहे. या साईडने पण लाईनी आहेत, हे बघा हा मधला पॅसेज आहे. हे बघ नाही सो करून टाकीन मस्त. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही चाललो आंगणेवाडीच्या जत्रेत. आज जत्रेत पहिल्याच दिवशी चाललो, नाहीतर गेली 10 वर्ष मी कायम दुसऱ्या दिवशी जत्रेत जातो आहे. तर यावर्षीच आम्ही पहिल्या दिवशी जातो. मी असं श्रेयश सृष्टी हा. तर चला बघूया आंगणेवाडीची जत्रा. त्या दिवशी पण एक व्हिडिओ बनवलेलो, पण जत्रेची पूर्वतयारी होती त्याचं बनवलेलं. आणि आज जत्रेचा दिवस हा, तर बघूया किती गर्दी आहे. देवीचं दर्शन वगैरे घेऊ लाईन असतली तरी पण जाऊया. आता वाजले I think 3 वाजले संध्याकाळचे. तर आपण 3 वाजता जायचं आणि रात्रीपर्यंत घरी यायचा. तर चला जाऊया डायरेक्ट आंगणेवाडीत जाऊन भेटूया. आपली बाईक इथे लावली आहे आणि आपले इथे पे अँड पार्क आहे, 30 रुपये फी आहे. आपण बघूया इथे सगळ्या गाड्या लागल्या आहेत. या साईडला पार्किंग, त्या साईडला 4 व्हीलर आहेत सर्व आणि इकडे सर्व 2 व्हीलर आहे. तर सृष्टीने वरती थांबली आहेत, जाऊया. आणि 30 रुपये त्याची फी आहे गाडी लावायची. पे अँड पार्क आहे. चला आता जाऊया दर्शन घेण्यासाठी. चला जाऊया. खाली लावची लागली गाडी एकदम. हां ही पावती 30 रुपये. गेल्या वर्षी 10 रुपये होते, यंदा 30 रुपये झाले. <laughs> चल मागे गाडी बघ बाबू. या साईडने खाली जायचं. साहेबांनी मस्त बंदोबस्त केलाय, thank you. चल साईडला. ST खाली जातात, 6 सीटर खाली जातात, बाईक वगैरे सगळ्या प्रायव्हेट गाड्या वरती लागतात. 6 सीटर रिक्षा संघटना, 6 सीटर सेवा. चला नागेश साहेब, काय हा फ्रीमध्ये? फ्रीमध्ये काय? अच्छा जनसेवात ना, नक्की. चला ही बा आपली बहीण लता इथे स्टॉल लावलाय. ही नाही माझी लता. आणि हिच्याजवळ पण हे बघा पोहे वगैरे आहेत, गावठी गुळाचा चहा. चला आम्ही चाललो खाली.
आपले बोला मामा, काय कळिंगण खाता? खावा खावा तुम्ही, सास येतं. घे बाबू. मामान कळिंगण घेतलं ना? नाही माका नको, घे सृष्टी हव्या तर. हो घे, पहिलाच मामा देता आता खा त्याच्यातला. मग सृष्टी कळिंगण देता मामा आणि सृष्टीक नको झाला. या साईडला हा मालवण ST depot आहे, हे बघा. आणि इकडे सगळ्या ST लागल्या आहेत मालवण डेपोच्या. आपला भाऊ सुहास साळकर त्याने मस्त असा देखावा केला आहे बघा, भारी बनवलं रे. हे बघा गाडी मस्तपैकी सजवली आहे. हे काय कुंभमेळा, कुंभमेळा हे बघा, मस्त बॅनर लावलाय. हा गाडीच्या दोन्ही साईडने मस्तपैकी असं कुंभमेळ्याचा देखावा लावलाय. समोर पण व्यवस्थित मस्त केलाय देखावा आणि बऱ्याच गाड्या सजवल्या आहेत. इकडे पण एक गाडी मस्त सजवली आहे, मोर बनवलाय. ही पण मस्त सजवली आहे आपल्या मालवण डेपोची. मालवणवरून फिरेल आणि आमच्या हडी जाणार ती. चल बाबू आता जाऊया दर्शन घेऊ मंदिरात. आपले ड्रायव्हर सुहास साळकर भाऊ माझा, आणि ह्यानी गाडी सजवली आहे मस्तपैकी कुंभमेळा. चल जातो दर्शन घेऊन येतो. चल बाबू. इकडे बॅरिकेड आहेत, याच्या पुढे गाडी न्यायला अलाउड नाही. त्या दिवशी आपण जसं दाखवलं त्या दिवशीच्या व्हिडिओ, तसं याच्या पुढे गाड्या न्यायच्या नाही. याच्या पुढे चालत जायचं. इकडे गाड्या सर्व इकडेच लागतात या साईडला. आपण आलोय माझ्या मित्राच्या घरी, रितेश अंगणे, आणि माझ्या आईने इकडे जेवण बनव केली आहे. आणि इकडे रात्रीच्या प्रसादाची तयारी चालू आहे बघा, वडे वगैरे बनवतात. हे रात्रीच्या नैवेद्याची तयारी. काकी काय बनवता? माझ्या मित्राच्या मिसेस, आमची पाहुणी. आणि हा आपला मित्र रितेश अंगणे. आणि हे याचं घर, याचं घर ॲक्च्युली कोळमात आहे, कोळमात राहतो पण तो इथे anganewadi जत्रेला येतो, बरोबर ना वहिनी? वहिनी वडे थापतात. आणि इकडे माझी आई आहे, बघा ही का तर ओळखतात सगळेजण, वडे थापता. आणि हे मुंबईवरून आले खास वडे तळायला, लालबागवाले.
काका काय म्हणताय? रितेशचे पप्पा. रितेशने पास दिला ना, आता पासचा उपयोग करूया ना. चल, पास दिला ना रितेशने. <laughs> मुंबईवरून आलेत बघ ना, हे बघ, मग करून दे रे, करून दे. वडे करतोय बघ. पुरे नाही रे, वडे ते. अरे वडे ते रे, वडे. मग करतोय ना, चांगला करतोय ते काय बघ. अरे गोलच होत ते बघ. <laughs> झालं झालं. कर्तव्य आहे काय यंदा? कर्तव्य आहे. हा, मग होईल, भेटेल, पावणार देवी. निघालो दर्शनासाठी आणि आपल्यासोबत आराध्य आहे आणि मैथिली. चला आपण पाचवर जाणार आहोत, 5 जण. पाचची गर्दी असं ते नको म्हणजे झाली. वाले चालले, झाला चाललं.
बाय बाय. भराडी देवीचं दर्शन झालेलं आहे आमचं.
मेल्यानं बोल काय सामान घेतलास काय मस्करी केलास? चल बाय, चल. भेटलाय प्रसाद, आल्यापासून भेटला नाही. वहिनी आहेत आणि भाऊ. चल मग आम्ही जाऊन येतो.
आम्ही तुमचा व्लॉग बघितला आणि आम्हाला खूप मदत झाली.
Thank you, thank you. आमचे सबस्क्रायबर. <laughs> चल येतो आम्ही जाऊन तिकडून.
या या.
500. सृष्टी खण घेते, ओटी आम्ही घरातून आणले आणि मैथिली आणि आराध्या ओटी घेत आहेत. खण घेते ना तू फक्त खण घे. आणि आम्ही आलोय मंदिराजवळ. हे समोर मंदिर आहे हे बघा. आणि इकडून आपल्याला जायचं आहे. मी दर्शन घेऊन बाहेर आलो. आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही म्हणून नाही केला. दर्शन करून बाहेर आलो आणि आता इकडे प्रसाद घ्यायचा आहे. या साईडला प्रसाद वाटतील, पाठीमागच्या साईडला. आराध्या घेतलं ना दर्शन? हां, इकडे पावती वगैरे फाडतायत. ते देत आहेत प्रसाद. मंदिरातून आल्यावर या साईडला प्रसाद, मागच्या साईडला. बघू जा, प्रसाद घे दादा. प्रसाद. भरपूर गर्दी झाली आहे. या साईडने पण लाईनी आहेत. हे बघा, हा मधला पॅसेज आहे. या साईडने पण लाईनी आहेत. हे बघा, आमच्याजवळ पास होते म्हणून आम्ही एक 5 मिनिटात जाऊन आलो दर्शनाला. जिथे चप्पल ठेवले तिकडे आलो. मंदिराच्या मागे फिरून चप्पल घेऊया आणि आता जत्रा फिरूया ना बाबू. काय काय घेतलं? हां, काय काय घेतलं? पैसे आणलं ना भरपूर? हां, भरपूर आणलंय म्हणता श्रेयश.
हे बघा, या साईडला गेला तर मसुरा आणि या साईडला गेला तर कणकवली रोड. इकडे कणकवलीवाल्यांची पार्किंग असते आणि या साईडला मसुरावाल्यांची पार्किंग. आता आपण जाऊया कणकवली रोड, ते नंतर. आपल्या मित्राचा स्टोअर आहे वस्त्रकला,
महिला बचत गटांच्या उत्पादित मालाची
मालवणी टी शर्ट, वस्त्रकला, bunty कांबळी, लकी कांबळी,
कुर्ल्याक कुर्ल्याक जाऊया, चला कुर्ल्याक जाऊया.
कडू साहेब.
बचत गटांच्या स्टॉलला
आणि कोण कोण आहे?
योगेश साहेब.
योगेश साहेब.
मालांची खरेदी करून
हे मालवणी टी शर्ट, बाबू टी शर्ट घ्यायचा आपल्या घे. चल टी शर्ट घे, एका एक टी शर्ट द्यावा, कुठचं ते पाहिजे ते दे. हे बघ, नाही सो करून टाकीन. मस्त परफेक्ट झाला, चांगला आहे ना? कसा मस्त आहे ना, एकदम व्यवस्थित मस्त.
मी मालवणी नाही रे, आम्ही कोकणी हा, आम्ही कोकणी हा. हॅशटॅग कोकण करा.
हॅशटॅग कोकणकर, आम्ही कोकणी. या साईडला पण दुकान आहेत, यंदा भरपूर दुकान आहेत. दरवर्षी आम्ही ॲक्च्युली आपण दुसऱ्या दिवशी येतो ना म्हणून कमी असतात. आज पहिल्याच दिवशी येलो ना, कितीतरी वर्षांनी आम्ही पहिल्या दिवशी आलो. आणि श्रेयश मला वाटतं पहिल्यांदाच पहिल्या दिवशी जत्रेला आलाय, होय ना? कायम दुसऱ्या दिवशी येत ना. या साईडला सगळ्या महिला बचत गटांचे स्टॉल आहेत आपल्या सिंधुदुर्गातील.
स्टॉलला भेट देऊन बचत गटाच्या उत्पादित मालांची खरेदी करून
हे बघा, हे सगळे बचत गटचे स्टॉल आहेत या साईडला.
खास मुंबईकरांसाठी
यंदा तेवढे पण स्टॉल नाही आहेत ना. सृष्टी काहीतरी बघते. हे बघ किंमत आहे वरती 525. हे पण सगळे बचत गटवालेच आहेत. जंगल मेडिसिन, आयुर्वेदिक, मातीचे गणपती. बघू शकता आता गर्दी जशी जशी संध्याकाळ होते तशी गर्दी वाढते.
शहराच्या भेट देऊन आमच्या आपुलकीच्या सेवेचा लाभ घ्या. आपली माणसं.
ते काय ते आईस्क्रीम घे. श्रेयश घेतोय आईस्क्रीम. त्याला आईस्क्रीम बघा कुठचं पाहिजे. आईस्क्रीम दोडा मार्ग. दोघांनी आईस्क्रीम घेतलाय आणि पहिलंच आम्ही टी शर्ट घेतला आमच्या वस्त्रकलामधून. पैसे द्यावा. अरे आलो. हे वाजव, हे वाजव, नाही वाजव. काय तू काय म्हण. जॉईंट व्हील. हे झाला काय झाला फिरा. चल आम्ही जरा पाण्यात बसा येतो. या साईडला सगळे हॉटेल्स आहेत. खमंगा खमंगा गरम गरम भजी, गरम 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 भजी. इकडे गेम आहेत, आपण बॉल टाकायचे आणि जे काउंट येतील ते इकडे जर नंबर आला तर ते बक्षीस असेल. टाक ना श्रेयश, बघूया किती. 4 3 7 झाले, 10 झाले, 16, 16 आणि 6 22, 24, 24. अरे बापरे, हे बघ पेना ठेव गावला तुका. <laughs> ते टप दी त्यांचो. अरे घेऊन जाऊ का काय? पैसे पैसे दी. हे किती? 50 रुपये. मी चाललोय जॉईंट व्हील मध्ये. किती आले? 300 रुपये, म्हणजे 100 रुपये एक तिकीट आहे. आणि आम्ही चाललोय.
इकडे चल, कसं वाटतंय? सृष्टी आधीच घाबरता कारण डोक्या करता म्हणता. ह्याने आणि मला स्पीकर लावून ठेवले ना. फायनली आम्ही आलोय बसायला. चल जाऊया ना. ओके, थांब थांब थांब. भारी वाटतं ना मंदिर इकडून. भीती वाटता? सृष्टी घाबरला. तू पण घाबरलं नाही ना? घाबरलं मग कशा गेलेलं? फुकटचे माझे 300 रुपये घालवलं नाही तर काय. धरून बस. अरे एक फेरी मारून येईल पण.
काय आज उलटा उलटा जाता.
हो हा चलो. तर मित्रांनो सृष्टी जाम घाबरली आहे आणि आम्ही आता एकदम टॉपवर आलोय.
मंदिर दाखवा मंदिर.
हे बघ मस्त वाटतं ना इकडून मंदिर, जॉईंट व्हील मधून मंदिर एकदम खतरनाक वाटतंय. वाटतं. अरे एकदम वरच आणून थांबवले नाही आम्ही.
भरतले.
तुम्ही कुठले आहात?
इकडचे मालवण.
मालवण. मित्रांनो सृष्टी बेकार घाबरलेला आणि श्रेयस पण घाबरलो जबरदस्त. काय कसं वाटला? अरे अजून हा हा बाकी हा, अजून बाकी हा. ओके हा वरून बघा कसा नजारा वाटतोय मस्त.
अक्षर फोन तुम्ही.
पुरी की पाणीपुरी? तर आम्ही खातोय शेवपुरी. ए पाणीपुरी, एक पाणीपुरी आणि एक शेवपुरी. श्रेयश घेतोय घड्याळ. कुठचं पाहिजे?
100 रुपयामध्ये खरेदी करा.
श्रेयसने हे घड्याळ घेतलंय.
आवडणाऱ्या खेळण्यांचा भव्य सेल, महासेल, प्रचंड सेल.
किती? फक्त 150 रुपये. किती? 100 रुपये.
तुमच्या मुलाचं आमच्या स्टॉलला भेट आवडणारी, तुमच्या मनाला पसंत पडणारी खरेदी करा.
फक्त ते कसा 150 ना? बसल ना तुका?
खास जत्रेच्या निमित्ताने
बरोबर, एकदम परफेक्ट टाइम बरोबर आहे.
क्रिकेट पटूंची बॅट घ्या.
ओके, गन घेता कशी ती रे? आयले उठवणे का जाणू कुठलो ह्या पोरांका आणता नाही जत्रेक. चला कॅशर पैसे काढा. आयला आमचं कॅशर बघा. चल चल काढ बाय. आणि आता गप घराक चला, खूप खरेदी केला, पैसे सरले बरोबर ना मामा? मग तर काय तर वाजवून दाखवा. काय आता कांडा घालायचा? आयला कांडी जाणतच नाही होय. काय बघतं तोरण कशी आहेत ती? अशी तर दिसाक बरी दिसतात ना. गोष्टी घेतात तोरण. ते ते कसं देणार ते? ए भाऊ कसं देणार ते? काय मेले 180. अरे आता ज्यांनी लॉस केला ना त्याच्या त्याच्या मनान बोल. 150 फिक्स. तर एक दरवाजाक लाव तोरण घेतल्यान सृष्टीन आणि आता यांका गप घराक घेऊन जातय. हा, कारण एक एक घेतच राहतं, ह्याचा पण सरणार नाही आणि त्याचा पण सरणार नाही. इकडे लोखंडी बाजारपेठ anganewadi, इकडे सगळं लोखंडी सामान, जेणेकरून एक कढई वगैरे हे बघ, सगळे ते तसंच दोन साईडने. ते काय सगळं लोखंडी सामान इकडे, हे सगळं लोखंडी सामान त्या साईडला.
100 रुपये, 100 रुपये. तर नागरिक बंधू भगिनींनो, तर आमच्या स्टॉलवर या आणि तुमच्या मुलांना आवडणारी खेळणी स्वस्तात मस्त खरेदी.
काय बघता? खलबत्तो नको काय आला? सृष्टी बघता खलबत्तो. कोणाक चेचू?
100 रुपये.
हो, 100 आणि 150 रुपये, 150 आणि 100, 100 आणि 150.
हा.
आज दोघांका एकटे युट्यूब वर टाकू. काय काय घेतलं? काय कोयतो घेतला फक्त आणि खलबत्तो बघूया होता चचूक.
चल रे.
<laughs> हे बघ आपल्या मित्राचं दुकान दरवर्षीप्रमाणे.
काय मग जत्रा व्यवस्थित ना भरली आहे ना व्यवस्थित? काय घेतं? एक खाज्याची पुडी घे. किती रुपये? देव खोये होय, देव खोये म्हणता पैसे. आपण हे घेतलं, पैसे द्यावा दिलं. चला खंय गेलो? हो कसं खायत चालला बघा. मला आमका कोण विचारणारच नाही. हो रेडो खाता गॉगल घेता. अरे गॉगल घेऊक ते लाग डोके हा काय तुझा लागाक. हो कसं बरं हा दिसतो आम्ही दिसतो ना. हा पैसे दे आता खिशातले. चल हे पत्रकार विनोद परब काय म्हणताय? तेव्हा वहिनी तेव्हा हे काय म्हणत? हा झाली खरेदी? झाला काय त्या घेऊन? हा आता आमच्याकडे झाला हडी येत नाही तर जेवून जावा. फिरू काय? चल. मालवण साईड वरून लाईन आहे बघा, ही मंदिरापासून ही बाहेरपर्यंत आली आहे आणि अजून पुढेपर्यंत आहे तिकडेपर्यंत. म्हणजे केवढी मोठी लाईन आहे. संध्याकाळची भरपूर गर्दी असते इकडे. भरपूर मोठी लाईन लागली आहे. श्रेयसचा मित्र भेटलोय बघ. <laughs> अरे मग हे बुरंदूस घेता काय?
अरे सचिन
घे घे. काय मग आपला मित्र मानातून काय म्हणता? काय झाली खरेदी?
खरेदी झाली.
आम्ही आता चाललो, कंटाळलो. चल.
नाव काय चॅनल?
केवढी मोठी हॉटेल्स बाबा, काय रिक्षा आणलं. आम्ही घेतलाय ब्लँकेट. पैसे द्या चला मालक बाबू नक्की. हा अरे एवढेच होत, बाकीचे काय होत? काढ काढ सगळे काढ. 150 झाले. काढ काढ काढ. <laughs> चल श्रेयसने आपल्यासाठी ब्लँकेट घेतलाय.
हे बघा
नक्की ना? हो हो, 500 रुपयाला घेतला आम्ही ते. ओके चला, thank you मामा. सृष्टी म्हणता 500 दिल्यान आता म्हणता 400 सांगा होतं. म्हटलं चल जाऊया आणि सांगूया. आता ते एवढे कमी केल्यानंतर म्हणतो 400 सांगा होतं. जाऊया परत रिटर्न आणि 400 देतं का विचारूया. चल <laughs> चला हो का, चल चल चलत राह. स्वतःसाठी बुरंदूस घेतला ना ब्लँकेट आणि स्वतः डोक्यावर घेऊन चाललं, कारण त्याच्यासाठी जातो तेकाच हवा, आमका काय नको, आमचा असा.
तर मित्रांनो सृष्टी म्हणता पहिल्यात नायसो करून टाकीन टी शर्ट घेतल्याने, आता जत्रा संपासर पैशा शाप नायसो करून टाकल्यान म्हणता, सगळे पैसे सरवल्यान म्हणता. हा सगळे सरवल्यान म्हणता, पैशा कोण नायसोच केल्यान म्हणता. नायसो करून टाकूच्या मालकाक भेटाक व्हाया वाटता. तो लिंबू सरबत गरम झाला. यांनी तर मजाच केल्या ना, शाप जात मस्त बनवलं मस्त. बघू शकता एवढ्या बाईक्स लागल्या आहेत बघा, फुल पॅक. आम्ही आता घरी जायला निघालोय. या साईडने सगळ्या तीन सीटर म्हणजे ऑटो रिक्षा आणि या साईडला सर्व बाईक्स लागले. तर आपली गाडी शोधूया. या साईडला सगळ्या बाईक्स या पूर्ण सगळ्या बाईक लागल्या ते बघ. लाईट कमी पडते साईडला पूर्ण, तिकडे सगळ्या फोर व्हीलर. म्हणजे विचार करा किती गर्दी आहे जत्रेत. हे बघ. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही येऊन पोचलो जत्रेसून आता घरी. आता वाजले साधारण 8 वाजले आणि आम्ही इलो घरी. जाम गर्दी झाली आता, जाम म्हणजे जाम एकदम. आम्ही इलो ते बरं झाला, कारण याच्यानंतर मला वाटतं नंतर जे प्रसाद वगैरे लागलो की त्याच्यानंतर सगळी लोकं निघतात येऊ, आणि एवढा ट्रॅफिक होता ना की बघूक नको, सकाळ पण झाली असती, म्हणून आम्ही आधीच पळालो. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भरपूर धमाल झाला. Bye bye, good night.